Bhayandar पश्चिमेतील मोदी पटेल मार्गावर शनिवारी रात्री दुर्दैवी घटना घडली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत कार्यकर्ता प्रतीक शाह, वय चौतीस वर्ष, याचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. तर त्याला वाचवण्यासाठी धावून गेलेल्या दुसऱ्या कार्यकर्त्यास मात्र प्रसंगावधानाने जीव वाचवण्यात यश आले. मोदी पटेल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा पन्नासावे वर्ष साजरे करत असून मंडळाने मोठ्या उत्साहात विद्युत रोषणाई केली होती. झाडांवर आणि रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात तारा व विजेची तोरणे टाकण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान झाडाच्या फांदीला हात लागल्याने प्रतीक शाह विजेच्या तारेत चिकटले. त्यांना सोडवण्यासाठी धावून गेलेला दुसरा कार्यकर्ता देखील शॉकला चिकटला. मात्र उपस्थितांनी बांबूच्या सहाय्याने त्याला बाजूला करून वाचवले, परंतु प्रतीक शाह जागीच मृत्यू पावला. प्रतीक शाह हे भाईंदरच्या वसंत वैभव इमारतीत राहत होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि पाच वर्षांचा मुलगा आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांनी पत्नीसोबत गणरायाचे दर्शन घेतले होते. विसर्जनासाठी मूर्ती बाहेर काढल्यानंतरच हा अपघात झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महापालिका आणि अदानी वीज कंपनीवर गंभीर आरोप होत असून झाडांवरील आणि उघड्यावरच्या रोषणाईबाबत पूर्वीच तक्रारी करण्यात आल्या होत्या, तरी अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे या प्रकरणी महापालिका व अदानी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. The police news bureau, Mira Bhayandar.